नमस्कार आपण पाहत आहात युवा शक्ती न्यूज आवाज आपल्या हक्काचा नेत्यांनी नेहमी अभ्यास करून बोललं पाहिजे कुठेतरी काहीतरी बातमी आली की लगेच त्याच्यावर बोलायचं माहिती न घेता महाराष्ट्राची बदनामी करायची हे त्यांनी आता बंद केलं पाहिजे आज अक्षरशः त्यांना तोंडावर पडावं लागलं कारण जी कंपनी बाहेर गेली त्यांनी सांगितलं त्या कंपनीने खुलासा केला आहे की आम्ही कुठेही बाहेर गेलो ना गुजरातमध्ये आमचा एक्झिस्टिंग प्लांट आहे आणि महाराष्ट्रात ज्या कमिटमेंट केलेल्या आहेत त्या तर आम्ही पूर्ण करतोच आहेत पण ॲडिशनल देखील गुंतवणूक आम्ही महाराष्ट्रात करतो आहोत हे रिन्यू कंपनीने स्वतः या ठिकाणी सांगितलेलं आहे माझी जे आपले पत्रकार आहेत त्यांना देखील विनंती आहे की अशा प्रकारची एखादी बातमी करताना किमान त्या कंपनीला तरी विचारलं पाहिजे नाहीतर सरकारचं तरी मत घेतलं पाहिजे कोणीतरी काहीतरी सांगताय म्हणून अशा प्रकारची बातमी करून यातनं आपल्या शहराची बदनामी होते आपल्या राज्याची बदनामी होते तर ती आपण सगळ्यांनी मिळून टाळली पाहिजे मला असं वाटतं यातनं विरोधी पक्षनेते काहीतरी बोध घेतील मोदीजी यापूर्वी देखील आलेले आहेत प्रचाराची सुरुवात असं मी म्हणणार नाही आणि त्याचे आज अनेक लाभार्थी आहेत त्या सगळ्या लाभार्थ्यांचं एक प्रकारचं संमेलन आहे यासोबत वेगवेगळे विषय या दरम्यान घेतलेले आहेत मटत कि दौरे अपने महाराष्ट्र पहले मिलते आरोप लगा रहा है कि लाडली बहन का योजना का जो पैसा है वो पी डब्ल्यू डी कॉन्ट्रैक्टर तो पढ़ाई करता है न बजट जानता है पैसा कैसा आता है पैसा कैसा जाता है इनको कुछ पता नहीं है ये सिर्फ आरोप लगाना जानते हमने लाडली बहन योजना को लगने वाला सारा पैसा बजट में अलग से रखा है और इसके लिए किसी योजना के साथ कॉम्प्रोमाइज नहीं किया जो राज्य की चलने वाली सारी योजना है वो भी चल रही है और लाडली बहन योजना भी चल रही है अजीत तो दादा, दादा ने कुछ ही तक तरी फरक पड़ना नहीं हिंदुत्वा नितेश राणे अजिता ने भाजपा नेता तक मैं कि अजीत दादा ने को तक है मे महित नहीं किसी तक्री है मैं महत नहीं नितेश राणे हिंदु हिंदु हे हिंदुत्वाकरता काम करतात ते हिंदुत्ववादी आहेत ते अतिशय तडफेनं हिंदुत्वाचे विषय मांडतात अर्थात हे विषय मांडताना कधीकधी ते जे काही बोलतात त्याचे वेगळे अर्थ निघतात त्या संदर्भात स्वतः नारायणराव राणेसाहेबांनी त्यांच्याशी चर्चा केली आहे मी चर्चा केली आहे त्यामुळे ते त्याची काळजी निश्चितपणे घेतील भाऊ जो हमारा विपक्ष आहे वो लगातार महाराष्ट्र की बदनामी करता है उन्होंने रिन्यू पावर इसका प्लांट महाराष्ट्र से गुजरात में गया इस प्रकार का नरेटिव तैयार करने का प्रयास किया रिन्यू ने आज स्वयं प्रेस नोट जारी करके हम महाराष्ट्र में हैं, हमने अपना इन्वेस्टमेंट बढ़ाया है और और बढ़ाएंगे इस प्रकार से अपना कमिटमेंट दिया है मुझे लगता है विपक्ष को मुखी खानी पड़ी now and press the bell icon never miss an update